माजी उपसभापती पंचायत समिती कर्जत माननीय श्री मनोहर शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट संकेत जनार्दन भासे, माजी नगरसेवक, कर्जत नगर परिषद. माजी उपसभापती मनोहर थोरवे यांच्या वाढदिवसात अध्यात्मतेचे दर्शन, भजन स्पर्धासह टीव्ही आणि सायकल निम्म्या सवलतीत. कर्जत पंचायत समितीचे माजी उपसभापती तसेच कर्जत विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांचे बंधू मनोहर थोरवे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवसामध्ये अध्यात्मतेचे दर्शन जनतेला पाहायला मिळाले. सर्वीकडे वाढदिवसानिमित्ताने खेळांच्या स्पर्धा आपल्याला सर्रास पाहायला मिळतात. मात्र लहानपणापासून आध्यात्मिक वातावरणात वाढलेले मनोहर थोरवे यांच्या जन्मदिनी भजन स्पर्धाचे आयोजन करण्यात आले होते. या भजन स्पर्धेत कर्जत आणि खालापूर तालुक्यातून अनेक भजनी मंडळींनी आपला सहभाग नोंदवला होता. त्यामुळे दिवसभर परमेश्वराचे नामस्मरण होताना दिसून आले. तसेच गोरगरीब जनतेसाठी निम्म्या किमतीत टी व्ही आणि सायकल देण्यात आल्याने अनेकांनी खरेदीसाठी कार्यक्रमस्थळी गर्दी केली होती. दिवसभर सुरू असलेल्या या कार्यक्रमात मोठ्या संख्येने नेते, कार्यकर्ते आणि खरेदीसाठी आलेल्या नागरिकांनी गर्दी केल्याने जनतेच्या गराड्यात माजी उपसभापती मनोहर थोरवे असल्याचे पाहायला मिळाले.